Mahanubhavparivarnews, जे सत्य तेच. महानुभाव परिवार आपला परिवार. दंडवत प्रणाम.
सुराणे, तालुका बागलाण येथे भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन. सर्वांना माझे सादर दंडवत प्रणाम. उपदेशी बांधवांसाठी एक आनंददायी बातमी आहे. कसमादे उपदेशी परिवार आयोजित भव्य सत्संग सोहळ्याचे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजन केले जाते. त्यानुसार रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सुराणे, तालुका बागलाण येथे श्री बाबूलाल लांडगे यांनी भव्य सत्संग कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सदर प्रसंगी सावदा, तालुका भुसावळ येथील उपाध्य कुलांतर्गत आचार्य परमपूज्य परम महंत श्री जावळे बाबा शास्त्री यांच्या पिढीतील कुलवंदन श्री प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद, नख, ताट व तांबूळ तसेच इतर महत्वाची देवपूजा व प्रसाद जोड वंदन करण्यासाठी उपलब्ध केली जाणार आहे, अशी माहिती सत्संग समितीने दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील रुद्धीपूर हे गाव महानुभाव पंथाची काशी आहे. या ठिकाणी श्री प्रभू बाबांचे 125 वर्ष वास्तव्य होते. या काळात त्यांचे समवेत अनेक भक्त परिवार राहत असत. या भक्तांना श्री प्रभू बाबांनी नख, दाढ, केश, तांबूळ तसेच ताट इत्यादी प्रसाद म्हणून दिले होते. हे सर्व ईश्वराशी संबंधित असल्यामुळे महानुभाव पंथामध्ये विशेष महत्त्वाचे मानले जातात. हे वस्तुनिष्ठ पदार्थ वंदन करण्यासाठी कसमादे परिसरातील उपदेशी पंथीय बांधवांना उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती कसमादे उपदेशी परिवार सत्संग समितीनं दिली आहे. तरी पंथीय बांधवांसाठी या विशेष वंदनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तसेच या प्रसंगी परमपूज्य परम महंत श्री जावळे बाबा भुसावळ यांचे प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमास परमपूज्य महंत श्री जावळे बाबा शास्त्री यांचे शुभचिंतन असून परमपूज्य महंत श्री जयेश मुनी बाबा मराठे, गंगापूर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. सदर सत्संग कार्यक्रमाप्रसंगी श्री चक्रधर भजनी मंडळ मुंजवाड व अजमेर सौंदाणे, तालुका सटाणा तसेच सर्वज्ञ भजनी मंडळ रवळजी, तालुका कळवण यांचे भजन कार्यक्रम होणार आहेत. कार्यक्रमाच्या अखेरीस महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी पंथीय बांधवांनी सत्संग सोहळ्यास उपस्थित राहून श्री गोविंद प्रभूंच्या वस्तुनिष्ठ पदार्थास वंदन करण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक सत्संग समितीच्या वतीनं करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सविस्तर माहिती देणारी निमंत्रण पत्रिका कसमादे उपदेशी परिवार या व्हॉट्सॲप ग्रुपवर सेंड करण्यात आली आहे.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत सर्वांना दंडवत प्रणाम. अशाच नवीन धार्मिक व पंथीय बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या महानुभाव पंथीय परिवार व मित्रांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना या पवित्र कार्यक्रमाचा